बघा. आणि खूप चांगला असा इम्पोर्टेड ड्रम आहे, एकदम रिझनेबल प्राइस मध्ये. बघा साऊंड बघा, फुल तुफान साऊंड आहे एकदम.
स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस, अंतिम दिवसातील उपांत्य फेरीचा पहिला सामना होईल.
मला लय आवडला होता आणि भाई मी लगेच मागवलं, बोलो भाई ये मेरे को चाहिए, मतलब चाहिए. तुफान टोन एकदम. भाई आपला हा ड्रम ए वन शॉपमध्ये, ए वन
उपांत्य फेरीचा पहिला सामना होईल साखरपा वर्सेस त्रिमूर्ती निवे.
त्या शॉपवरती अवेलेबल आहे. म्हणजे असं पण नाही एकदम प्राइस आहे, एकदम रिझनेबल म्हणजे सहज तुम्हाला पण घ्यायचा असेल हा ड्रम तर आपल्या भावा.
उपांत्य फेरीचा पहिला सामना. तसेच या क्रीडानगरीत आगमन होत आहे व्हॉइस ऑफ संगमेश्वर आपल्या समालोचनाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा एक उत्कृष्ट समालोचक जयेश पोटपोडे यांचं क्रीडानगरीत आगमन होत आहे. मी त्यांचं शाब्दिक स्वागत करतो व त्यांना मंचावर येण्यासाठी आमंत्रित करतो. जयेश पोटपोडे. समालोचनाबरोबर हा एक उत्कृष्ट खेळाडू जयेश पोटपोडे, देवगड तालुक्यामध्ये हा खेळाडू आयकॉन म्हणून खेळला जातो, तो जयेश पोटपोडे. सरफराज गडकरी.